कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
केंद्रात आणि राज्यामध्ये कोकणचे वजनदार आणि दमदार नेते असतानाही कोकण आंबा मासे पर्यटन यामध्ये आजही खूपच मागे असल्याची खंत समृद्ध कोकण संघटनेचे समन्वयक संजय यादवराव यांनी व्यक्त केली आहे आणि यावर लवकरच पुन्हा आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशाराही दिलाय.
कोकण ही देवभूमी आहे. मला वाटतं जगात कोकणाइतकं सुंदर काहीच नाही. पण गेली पंच्याहत्तर वर्ष कोकणचे जे मुख्य विषय आहेत, कोकणाला जो रोजगार मिळतो तो पर्यटनातला मिळतो, शेती, बागायती, हापूस आंबा, काजू, नारळ, सुपारी आणि मच्छीमारी. कोकणामध्ये चार लाख टन मासे मिळतात. कोकणात हापूस आंब्याची पाच हजार कोटीची इकॉनॉमी आहे आणि पर्यटनाची इकॉनॉमी जी खूप मोठी होईल आणि कोकणातल्या एकाही तरुणाला मुंबईत नोकरीसाठी जावं लागणार नाही. आजही कोकणामध्ये सत्तर टक्के लोकांना रोजगार हा या तीन विषयांमधून मिळतो. पण दुर्दैवाने या तीन विषयाकडे गेली पंच्याहत्तर वर्ष वर्ष दुर्लक्ष करण्यात येत आहे. कोकणातल्या कुठल्याच समुद्रावरती साधी महिलांसाठी टॉयलेट नाहीत किंवा अशी खूप देखणी गावं आहेत पण त्या गावांमध्ये जायला रस्ते नाहीत, त्या ठिकाणी पर्यटनाच्या पायाभूत सुविधा नाहीत. कोकणामध्ये पर्यटनाच्या परवानगी घेण्यासाठी पार चेन्नईपर्यंत जावं लागतं. पंचवीस लाख रुपये परवानगी काढण्यासाठी लागतात आणि त्यामुळे कोकणात नाईलाजाने स्वतःच्या जमिनीमध्ये खोल्या बांधायच्या असतील तर अनधिकृत बांधावं लागतं. हापूस आंबा गेली दहा वर्ष अडचणीत आहे. दोन वर्ष कोरोना आणि तीन चक्रीवादळ, ग्लोबल वॉर्मिंगमुळे आंबा कमी पिकतो. आंबा बागायतदार खूप अडचणीत आहे, पण त्याला एकदा कर्जमाफी मिळाली पाहिजे. कोकणामध्ये पंधरा हजार कोटीचे मासे मिळतात, चार लाख टन मासे पकडले जातात. कोकणातला मच्छीमार बांधव खूप मेहनत घेतोय, पण बेबंदशाही जी मच्छीमारीमध्ये आहे त्यामुळे हळूहळू मासे मिळणं कमी झालंय आणि नियमांचं पालन मच्छीमारीमध्ये केलं जात नाही. आणि कोकणातले छोटे छोटे मच्छीमार आज लाखो कुटुंब माश्यावरती अवलंबून आहेत. ही सगळी कर्जबाजारी अवस्था आहे. त्यामुळे जर साखरवाल्यांना कर्जमाफी मिळते, मदत मिळते, जर ऊसाला मिळते, जर कापसाला मिळते, तर कोकणातल्या शेतकऱ्यांना, आंबा बागायतदारांना आणि मच्छीमारांना कर्जमाफी मिळाली पाहिजे.
सामाजिक कार्यकर्ते संजय यादवराव हे मागील काही अनेक वर्षांपासून कोकण विकासासाठी मनापासून काम करीत आहेत. मग तो मुंबई गोवा महामार्ग असो, समुद्रमार्ग असो, पर्यटन असो, आंबा काजू फणस या विषयावर ते नेहमीच आवाज उठवत असतात. परंतु दुर्दैवाने मात्र केंद्र आणि राज्य सरकारच्या उदासीनतेमुळे आज आपला कोकण खूपच मागे आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते आणि समृद्ध कोकण संघटनेचे समन्वयक संजय यादवराव यांनी पुन्हा लढा उभारण्याचा इशारा दिलाय.
असे काही निवडक मुद्दे गेली सतरा वर्ष हायवे बनतोय. हायवे बनल्यावर खूप आनंद झाला होता आम्हाला, पण साधा आमच्या प्रदेशात यायला हायवे नाही. कोकण पंधरा वर्ष मागे गेलं आणि म्हणून आम्ही ठरवलंय की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक लोक चळवळ उभी करायची आणि विधानसभेची निवडणूक ही मूळ मुद्द्यांवर झाली पाहिजे की याकरता पर्यटन, शेती, बागायती किंवा मच्छीमारी याकरता सरकार बजेट देणार का, याकरता पायाभूत सुविधा देणार का, याकरता कोकण विकास प्राधिकरण बनवलं जाणार का, अशा स्वरूपाच्या मूळ मुद्द्यांवरती ही इलेक्शन लढवली गेली पाहिजे असा आमचा आग्रह आहे. आणि म्हणून डहाणूपासून वेंगुर्ल्यापर्यंत इतका आमचं सुंदर कोकण, हे कोकण जर समृद्ध करायचं असेल तर शासनाने सुद्धा यापुढे दुर्लक्ष करण्याचं धोरण बदललं पाहिजे. आणि याकरता स्वराज्यभूमी वाचवण्यासाठी स्वराज्यभूमी आंदोलन, जी भूमी लोकमान्य टिळक, सावरकर, गोखले, आगरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वातंत्र्य देशाला मिळवून दिलं, ती ही भूमी ही भूमी पुन्हा समृद्ध झाली पाहिजे. आज माकडांमुळे शेती उद्ध्वस्त झाले, ती गावं उद्ध्वस्त झालीत, गावं रिकामी होतात, ती पुन्हा भरली पाहिजेत, गावातल्या शाळा भरल्या पाहिजेत. याकरता एक मोठं आंदोलन आपण सुरू करतोय. समृद्ध कोकण संघटनेच्या वतीने स्वराज्यभूमी आंदोलन याची पहिली बैठक सात ऑगस्टला म्हणजे परवा आपण स्वातंत्र्याची भूमी लोकमान्य टिळक आणि सावरकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रत्नागिरीमध्ये हॉटेल विवेकमध्ये परवा सात ऑगस्टला दुपारी तीन वाजता ही परिषद आणि मेळावा आयोजित केला आहे आणि इथून या आंदोलनाची खरी सुरुवात होणार आहे. जय शिवराय. माझं नाव संजय यादवराव, समृद्ध कोकण संघटना.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.